चांदूर रेल्वे येथील खुनाचा गुन्हा दाखल झाल्याप्रकरणी अमरावती ग्रामीणमधील आठ पोलीस कर्मचारी निलंबित. पाका वॉरंटमधील अटक आरोपीच्या मृत्यूप्रकरणी न्यायालयीन चौकशी अहवालानंतर चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमधील आठ पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये संबंधित कर्मचाऱ्यांविरुद्ध अपराध क्रमांक भारतीय दंड विधान कलम तीनशे दोन व चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण यांनी नमूद सर्व आठ पोलीस अंमलदार यांना आज रोजी निलंबित केले आहे. निलंबित करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेल्या खालील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सपोपनी राजकुमार मुलामचंद जैन, पोलीस हवालदार विशाल मुकुंदराव रंगारी, महिला पोलीस शिपाई अश्विनी शामरावजी आखरे, महिला पोलीस शिपाई सरिता वैद्य, पोलीस हवालदार प्रवीण रामदास मेश्राम, पोलीस शिपाई अलीम हकीम गवळी, पोलीस शिपाई अमोल अमृतराव घोडे, पोलीस नाईक प्रशांत ढोके. न्यायालयीन चौकशी अहवालात आरोपीच्या मृत्यूसाठी गार्ड इन्चार्ज व गार्ड ड्युटीवर असलेले पोलीस अंमलदार यांना जबाबदार धरण्यात आले असून नमूद पोलीस अंमलदार यांच्या या कृत्यामुळे पोलीस दलाची जनमानसात बदनामी झाली असून कर्मचाऱ्यांनी अत्यंत बेशिस्त, बेजबाबदार व निष्काळजीपणा दाखवला असल्याचा ठपका त्यांचेवर ठेवण्यात आला आहे. निलंबन कालावधीत या सर्व कर्मचाऱ्यांचे मुख्यालय पोलीस मुख्यालय, अमरावती ग्रामीण हे राहील. त्याचप्रमाणे न्यायालयीन चौकशीत दोषी आढळलेले पोलीस निरीक्षक अजय अहिरकर, तत्कालीन ठाणेदार, पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे यांचे विरुद्ध कारवाईकरिता वरिष्ठांना अहवाल सादर करण्यात आलेला आहे.